नमस्कार मित्रांनो, मार्केट काय म्हणते या सिरीजचा तिसरा व्हिडिओ आपण या ठिकाणी रेकॉर्ड करीत आहोत. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी इन्व्हेस्टॉक्स परिवारातर्फे आपणा सर्वांना नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. मित्रांनो, मागील व्हिडिओमध्ये मी हिंडाल्कोची एक तुम्हाला लेवल सांगितली होती. जर का सिक्स झिरो एट ही लेवल जर का हिंडाल्कोने खालच्या साईडला ब्रेकडाऊन जर का केली तर आपल्याला साधारणपणे पाचशे पंच्याहत्तर पर्यंतचे लेवल्स या ठिकाणी पाहायला मिळू शकतात. तर या ठिकाणी सिक्स झिरो एटची लेवल ब्रेकडाऊन केल्यानंतर साधारणपणे हिंडाल्कोने या ठिकाणी पाचशे सत्याऐंशी पर्यंत सध्या मजल मारलेली आहे आणि अजूनही हा सध्या त्या ब्रेकडाऊन पॉईंटच्या खालती जे सध्या अराउंड पाचशे पंच्याण्णवच्या आसपास ट्रेड होताना आपल्याला सध्या दिसतोय. तर या ठिकाणी हे स्ट्रक्चर वीक आहे, परंतु जर का आपण या ठिकाणी आता मेटलचा जर का ओव्हरऑल अंदाज जर का घेतला मेटल्सचा, तर या ठिकाणी मेटलमध्ये मला एक काहीसा डबल बॉटम फॉर्मेशन होताना या ठिकाणी दिसते. त्यामुळं येणाऱ्या काळामध्ये आपल्याला मेटल पर्टिक्युलरली इंडेक्सकडे लक्ष ठेवायचं की मेटल इंडेक्स नेमका कशा पद्धतीनं पुढच्या काळामध्ये बिहेव करेल. तर ही एक इंटरेस्टिंग गोष्ट या ठिकाणी दिसते. काही स्टॉक्स या ठिकाणी ब्रेकडाऊन, जसे हिंडाल्कोने आपण ब्रेकडाऊन बघितला हिंडाल्कोचा, तर काही स्टॉक्स या ठिकाणी चांगला परफॉर्म करताना देखील दिसू शकतात. तर या मेटलमधला आणखी एक स्टॉक आहे तुम्हाला या ठिकाणी मी दाखवू इच्छितो, तर तो आहे A P L Apollo. A P L Apollo जर का तुम्ही या ठिकाणी बघितलं तर तुम्हाला एक प्रॉपर कन्सॉलिडेशन या ठिकाणी दिसेल आणि या कन्सॉलिडेशनच्या ब्रेकआउटच्या तयारीमध्ये असताना हा पर्टिक्युलर एपीएल अपोलो या ठिकाणी आपल्याला दिसतोय. तर त्यामुळं आपल्याला पाहायचं येणाऱ्या काळामध्ये की नेमकं मेटल इंडेक्स कशा पद्धतीने काम करते. Particularly C N X metal हा जो काही इंडेक्स आहे त्याच्यावर चार्टकडे तुम्ही लक्ष द्या. जर का ह्याच्यावर तुम्हाला प्रॉपर हे डबल बॉटमचं कन्फर्मेशन आलं, या ठिकाणी तुम्हाला अपसाईड मोमेंटम दिसला किंवा या ठिकाणी तुम्ही वरनं ट्रेंडलाईन देखील ड्रॉ करू शकता. या ट्रेंडलाईन जर का येणाऱ्या काळामध्ये जर का एक ब्रेकआउट येताना जर का दिसला तर तुम्हाला nifty मेटलमध्ये देखील चांगला मोमेंटम पाहायला मिळेल, म्हणजेच मेटल काउंटर्समध्ये देखील तुम्हाला मोमेंटम पाहायला मिळू शकतो बुलिश साईडला. तर त्या कालच्या दिवशी या आठवड्यामध्ये काय झालेलं आहे की एक शॉर्ट कव्हरिंग रॅली आली होती nifty मध्ये, एक मोठ्या प्रमाणात बुलिश मोमेंटम पाहायला मिळाला. पर्टिक्युलरली nifty ऑटो खूप चांगल्या पद्धतीने मोमेंटम देताना आपल्याला दिसून आलेला आहे. तर आता सध्याचं जर का सीन बघितलं तर आज शुक्रवार आहे सध्या, तर मार्केट अजून एक एक तासभर या ठिकाणी ओपन राहील, परंतु ॲज ऑन टुडे सध्या जर का आपण हा सध्या सीन बघितला तर या ठिकाणी जी कालच्या दिवशी एक शॉर्ट कव्हरिंग रॅली आलेली होती ती आता या ठिकाणी थंडावलेली दिसते आपल्याला. सध्या nifty हा या ठिकाणी साधारणपणे एकशे पन्नास पॉईंट सध्या मायनसमध्ये सध्या ट्रेड होताना दिसतोय. तर त्या nifty ला जर का आपण नीट बघितलं तर काय सीन येतोय, जसं आपण मागच्या पण व्हिडिओजमध्ये कंटिन्युअसली अंदाज बांधत होतो की या ठिकाणी काहीसा हा डबल बॉटम देखील हा होऊ शकतो. तर या ठिकाणी nifty तेवीस हजार चारशे पर्यंत खालती आला, चारशे साठ पर्यंत समथिंग खाली आला आणि त्या पॉईंटपासून अपसाईडला मोमेंटम आपल्याला सध्या देताना दिसतोय. आता या ठिकाणी आपल्याला वरच्या साईडला एक ट्रेंड लाईन मिळते nifty ला, तर त्या ट्रेंड लाईनकडे आपल्याला सर्वांना लक्ष द्यायचं आहे की समजा ही जर का ट्रेंड लाईन वरच्या साईडला जर का त्यांना ब्रेकआउट केली, साधारणपणे तो ब्रेकआउट पॉईंट चोवीस पाचशेच्या वरती येतोय, तर या ठिकाणापासून आपल्याला पुन्हा एकदा एक अपसाईड मोमेंटम पाहायला मिळू शकतो. परंतु चान्सेस हे खूप कमी आहेत, कारण की जर का आपण ओव्हरऑल बघितलं, जसं की या ठिकाणी डावजन्सचा जर का आपण अंदाज घेतला तर डावजन्समध्ये या ठिकाणी एक बेरिश स्ट्रक्चर या ठिकाणी थोडंसं लक्षात येते. परंतु आता आजच्या दिवशी समजा म्हणजे आज शुक्रवारी युएस मार्केट जर का या ठिकाणी एक ग्रीन कॅन्डल जर का आज दिली तर या ठिकाणी युएस मार्केटमध्ये हा इथे डबल बॉटम होताना आपल्याला दिसू शकतो. त्यामुळे आजचं क्लोजिंग इम्पॉर्टंट आहे. फक्त आता या ठिकाणी मी शुक्रवारी मार्केट चालू असतानाच करतोय, त्यामुळे या ठिकाणी मी एक्झॅक्टली सांगू शकणार नाही की आजच्या दिवशी डावजोन्समध्ये नेमकं कशा पद्धतीने मोमेंटम देईल. तर या ठिकाणी मी असा एक अंदाज वर्तवतोय की समजा या ठिकाणी जर का आज जर का युएस मार्केट प्लसमध्ये राहिलं, पॉझिटिव्हमध्ये राहिलं तर या ठिकाणी एक काहीसा आपल्याला डबल बॉटम होताना दिसेल आणि ते पॉझिटिव्ह सेंटिमेंट सोमवारी आपल्याला इंडियन मार्केटमध्ये देखील पाहायला मिळू शकतं. तर हा एक सध्या सीन आहे. आणि आता या ठिकाणी जर का आपण बँक nifty जर का विचार केला तर बँक nifty मध्ये जसं आपण लास्ट टाइम पण बोललेलो होतं की जो मेजर सपोर्ट आहे त्याच्याच वरती तो कंटिन्युअसली राहिलेला आहे. पर्टिक्युलरली कोटक बँकेने कालच्या दिवशी खूप चांगल्या पद्धतीनं मोमेंटम दाखवलेला आहे. त्यामुळं बँक nifty एक सावरण्याचा या ठिकाणी प्रयत्न करतोय, तरी देखील हे कम्प्लिटली सध्या हे अनसर्टन असं स्ट्रक्चर या ठिकाणी मला बँक nifty च्या बाबतीमध्ये वाटतंय. आता या पर्टिक्युलर व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक असा स्टॉक सांगेन जिथं मला एक बेरिश स्ट्रक्चर या ठिकाणी दिसते, जो ज्या स्टॉकचं नाव आहे तो म्हणजे आहे झोमॅटो. जर का आपण झोमॅटोचा चार्ट नीट बघितला, याला पर्टिक्युलर मी तुम्हाला वीकली चार्ट इनिशियली तुम्हाला दाखवेन. या वीकली चार्टला जर का आपण नीट बघितलं तर या ठिकाणी तुम्हाला एक निगेटिव्ह डायव्हर्जन्स होताना दिसेल आर एस आयमध्ये. या ठिकाणी प्राइस ही हायर हाईज बनवत होती, प्राइस ही प्रॉपरली टॉप्स बनवत होती, परंतु या ठिकाणी जर का आपण बघितलं आर एस आयमध्ये तर आर एस आय हा या ठिकाणी कंटिन्युअसली लोअर टॉप्स आपल्याला या ठिकाणी बनवताना दिसतोय. तर आता या ठिकाणी झोमॅटोला या ठिकाणी मी डेली चार्टवरती एक ट्रेंड लाईन प्लॉट केलेली आहे. आता मी परत एकदा डेली चार्ट या ठिकाणी मी ओपन करतो. तर आता या ठिकाणी पहा, या पर्टिक्युलर डेली चार्टच्या या ट्रेंड लाईनला म्हणजे साधारणपणे हा जो स्विंग लो आहे हा लो आहे साधारणपणे दोनशे एकोणसत्तर दोनशे सत्तर रुपयाच्या आसपास हा स्विंग लो या ठिकाणी म्हणतोय. तो जर का या ठिकाणी जर का ब्रेक केला तर या ठिकाणी हे स्ट्रक्चर या ठिकाणी वीक होईल. हे ऑलरेडी या ठिकाणी काहीसं डेली चार्ट हे लोअर आहे, लोअरचं स्ट्रक्चर आहे. तर हा जर का स्विंग लो आणि ह्या ट्रेंड लाईनला जर का ब्रेकडाऊन जर का मिळाला तर झोमॅटो आपल्याला साधारणपणे दोनशे पन्नास रुपयापर्यंत खालती मजल मारताना दिसू शकतो. त्यामुळे एक बेरिश ट्रेड सेटअप या ठिकाणी मला झोमॅटोमध्ये दिसतो आहे. आणि त्याचसोबत या पर्टिक्युलर व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक असा काउंटर तुम्हाला दाखवू इच्छितो ज्या काउंटरमध्ये आपल्याला येणाऱ्या काळामध्ये इन्व्हेस्टमेंटची देखील अपॉर्च्युनिटी आहे. तर त्या पर्टिक्युलर काउंटरचं नाव आहे सम्मान कॅपिटल. का सम्मान कॅपिटल जर या चार्टला आपण नीट बघितलं तर या ठिकाणी आपल्याला एक इन्व्हर्टेड हेड अँड शोल्डरचा पॅटर्न तुम्हाला या ठिकाणी क्लिअर कट व्हिजिबल होईल. हा रिसेंटली टू हंड्रेड ॲव्हरेजच्या वरती आलेला आहे आणि आता सध्या हा वरच्या साईडला हा सस्टेन करण्याचा प्रयत्न करतो आहे. जर का आपण याला थोडंसं जर का नीट जर का लॉंगर ड्युरेशन जर का नीट बघितलं तरी देखील या ठिकाणी तुम्हाला एक मोठा कन्सॉलिडेशन दिसेल आणि या ठिकाणी एक मल्टी इयर ब्रेकआउटला अप्रोच करण्यासाठी हा सम्मान कॅपिटल येताना सध्या मला दिसतोय. त्यामुळं सम्मान कॅपिटलकडं साधारणपणे या इन्व्हर्टेड हेड अँड शोल्डरच्या ब्रेकआउटला म्हणजे अराउंड वन सेव्हन्टीच्या वरती जेव्हा हा सम्मान कॅपिटल येईल तेव्हा तुम्ही या या ठिकाणी अराउंड वन फोर्टी किंवा वन फोर्टी फायच्या स्टॉप लॉसने लॉंग टर्म पर्स्पेक्टिव्हनी सन्मान कॅपिटलमध्ये तुम्ही इन्व्हेस्टमेंटचा निर्णय घेऊ शकता. तर आता या व्हिडिओमध्ये तुम्हाला दोन गोष्टी इम्पॉर्टंट या ऐकायला मिळालेल्या आहेत. एक म्हणजे सन्मान कॅपिटलमध्ये आपण लॉंग टर्म पर्स्पेक्टिव्हनी वन सेव्हन्टीच्या वरती जर का सन्मान कॅपिटल आला तर आपण बाईंग करू शकतो. आणि दुसरं असं की झोमॅटोमध्ये जर का या डेली चार्टवरती जर का या ट्रेंडलाईनला ब्रेकडाऊन जर का झाला तर आपण या ठिकाणी शॉर्ट जाऊ शकतो. आता झोमॅटो हा फ्युचर आणि ऑप्शन्समध्ये देखील आलेला आहे, तर या ठिकाणी तुम्ही झोमॅटोच्या ऑप्शनचा देखील विचार करू शकता. तुम्ही स्वतः आधी अभ्यास करा, तुम्हाला जर का या ठिकाणी कन्व्हिक्शन वाटलं तर तुम्ही या ठिकाणी ट्रेडिंगचा तुमच्या तुमच्या रिस्क अपेटाईटनुसार विचार करू शकता. मला तरी पर्सनली हे स्ट्रक्चर बेरिश वाटतंय झोमॅटोचं आणि सन्मान कॅपिटलचं जे स्ट्रक्चर आहे या ठिकाणी बुलिश स्ट्रक्चर फॉर्मेशन आहे, त्यामुळे इथं equity मध्ये आपण बाईंगचा विचार करू शकतो. तर आशा करतो ही सिरीजमधनं तुम्हाला नक्कीच काही ना काहीतरी लर्निंग मिळत असतील. ज्या काही गोष्टी आम्ही सांगतोय, जे काही स्टॉक्स तुमच्यासोबत शेअर करतोय हे तुम्हाला पटत असतील, आवडत असतील. तर मी प्रत्येक व्हिडिओमध्ये एक गोष्ट सांगितलेली की आणखी तुम्हाला या पर्टिक्युलर सिरीजमधनं मार्केट काय वाटतंय या सिरीजमधून तुम्हाला आणखी नेमकं काय काय शिकायला आवडेल किंवा काय नेमकी आमच्याकडनं अजून तुम्हाला अपेक्षा आहे की आम्ही नेमकं या गोष्टी यामध्ये जर का सिरीजमध्ये जर का ॲड केला की तुमच्या ओव्हरऑल लर्निंगमध्ये आणि ओव्हरऑल तुमच्या प्रोग्रेसमध्ये तुम्हाला बेनिफिट मिळेल. तर ते नक्की कमेंट करून मला नक्की सांगा आणि हा व्हिडिओ जर का आवडला असेल तर लाईक मात्र जरूर करा. धन्यवाद.